नमस्कार. तर आज आपण मस्त अशी चमचमीत आणि रेस्टॉरंटपेक्षाही चवीला भारी लागणारी खड्या मसाल्यातली चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर ही रेसिपी स्पेशली नवरोबाने बनवलेली आहे. चला तर सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी चिकन मॅरिनेट करून ठेवायचे. तर एक किलो चिकन, त्यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून याला पंधरा ते वीस मिनिट बाजूला ठेवून द्यायचे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी कढाईमध्ये तीन ते चार मोठे चमचे मोहरीचं तेल टाकायचे. तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा साखर टाकायची आहे आणि साखरेला व्यवस्थित कॅरमलाइज होऊ द्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण सगळे खडे मसाले टाकणार आहोत. तर खडे मसाल्यांमध्ये तीन ते चार हिरवी इलायची, दोन मोठी इलायची, तमालपत्र, एक छोटा चमचा शाही जिरे, जावित्री, दोन ते तीन लवंगा, दालचिनी आणि पाच ते सहा काळी मिरे टाकायचे आहेत. खडे मसाले तेलामध्ये पटकन भाजले जातात, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये लगेचच बारीक कट केलेला कांदा टाकणार आहोत. तर इथे आपण चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत. आता कांद्याला एकसारखा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अगदी बिर्याणीसाठी आपण कांदा तळून घेतो तसाच भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की याच्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि दोन सुक्या लाल मिरच्या टाकून याला आणखीन अर्धा ते एक मिनिट छान परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे अद्रक लसणाची पेस्ट टाकणार आहोत आणि यालाही अर्धा ते एक मिनिट छान परतून घेणार आहोत. अद्रक लसूण छान परतून झाल्याच्यानंतर आपण यामध्ये सगळे सुके मसाले टाकून घेऊयात. तर एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा लाल तिखट, तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता, चवीपुरतं मीठ आणि एक छोटा चमचा आपण याच्यामध्ये चिकन मसाला टाकणार आहोत किंवा मग गरम मसाला टाकू शकता. तसं यामध्ये आपण सगळे खडे मसाले टाकलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये पावडर गरम मसाला किंवा चिकन मसाला खूप जास्त टाकायची गरज नाही. पावडर मसाले अर्धा ते एक मिनिट छान परतून झाल्याच्यानंतर यामध्ये आपण साधारण तीन मध्यम आकाराच्या टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत आणि याला सतत मिक्स करत आपण साईडने तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहोत. तर याला एकसारखं मिक्स करत छान आपण साईडने तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते टाकून घेऊयात. आता याला हाय फ्लेमवरती एकसारखं मिक्स करत साधारण दोन मिनिटं आपण परतून घेणार आहोत. आता याला हाय फ्लेमवरती दोन मिनिटं छान परतून झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे आणि यावरती एकदम खोलगट असं झाकण ठेवायचे आणि झाकणावरती पाणी टाकून हे चिकन असंच बिना पाणी टाकता मंद गॅसवरती किमान आपण दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये दर दोन ते तीन मिनिटांनंतर याला एकदम हलक्या हाताने मिक्स करत राहायचे, म्हणजे सगळ्या बाजूने चिकन व्यवस्थित शिजलं जाईल. मिक्स करून झाले की लगेचच आपण याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे. तर बिना पाणी टाकता आपण याला दहा मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. तर चिकन जवळपास साठ ते सत्तर टक्के शिजलेलं आहे. आता यावरती आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी सगळे मिळून एक ग्लास भरून गरम पाणी टाकलेलं आहे. तर तुम्हाला याची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आता याला खूप जास्त मिक्स न करता झाकण लावून आणखी दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचे किंवा चिकन व्यवस्थित शिजेपर्यंत याला आपण शिजवून घेणार आहोत. तर हे चिकन मी आणखीन पंधरा मिनिटं एकदम मंद गॅसवरती झाकण लावून शिजवून घेतलेलं आहे. तर इथे चिकन व्यवस्थित शिजलं गेलं की नाही एकदा चेक करूयात. तर चिकन आपलं एकदम व्यवस्थित शिजलं गेलं. आता यावरती एकदम बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि याला एकदम गरमागरम सर्व करून घेणार आहोत.
तर ही खड्या मसाल्यातली चिकन ग्रेव्ही चवीला एकदम भारी लागते. तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि ही खड्या मसाल्यातली चिकन ग्रेव्ही तुम्ही कुठल्याही रोटीसोबत, चपातीसोबत किंवा मग भातासोबत सर्व करू शकता. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिलीत त्याबद्दल धन्यवाद.